हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? काल काय व्हिडिओ आला नाही, मी ठरलेलं होतं व्हिडिओ टाकायचा वगैरे, पण काही अशी बँकेची पोस्टाची वगैरे कामं होती, बाहेर पडले आणि वेळ झाला. म्हणलं आता चला घरी गे जाऊन तीन वाजलेलं होतं तिथून निघायला आणि तेवढ्या वेळात माझं एडिटिंग वगैरे पण होणार नाही आहे, म्हणून मग इतर एक दोन तीन कामं होती, दोन तीन जागी जायचं होतं, तेच करत बसलो. म्हणलं आपल्याला जास्त बाहेर यायचं पण होत नाही आणि जर आलोच तर आता ते करूया, एक दिवस सुट्टी घेऊया म्हणलं, थोडंसं रेस्ट आणि तुम्हाला पण थोडंसं रेस्ट. बाकी बऱ्याच जणी बघा वाट बघत बसलेल्या असतात, खूप म्हणजे मॅसेज पण असतात का आला नाही काय नाही, आणि मी कम्युनिटीच्या माध्यमातून तुम्हाला कळवते जेणेकरून तुम्हाला विनाकारण वाट बघायला वगैरे लागू नये म्हणून मी टाकलेली, पण ते सगळ्यांना मिळते न मिळते असं असतं. तर मंगळवारचा दिवस होता म्हणून म्हटलं सकाळी पहिला जी काय आपली नित्य रोजची देवपूजा आहे ती केली, त्याच्यानंतर मग कुंचन भरायचा होता, त्याच्यानंतर मंगल कलश. माझा मंगल कलश जर बघायला गेला तर मी रोज डेली त्यातलं पाणी बदलते, डेली पूजा करते, पण तेवढं कुणाला वेळ नसतो, बरेच जण जॉबला असतात, खूप सारं घरातून सुद्धा कामं असतात, लहान लेकरं असतात, तर त्यांना सांगेन मंगळवार, शुक्रवार, गुरुवार अशा दिवशी तुम्ही करा. आणि बऱ्याच जणींचं असं असतं की नारळ आमचा उगवत नाही आहे, तर त्याच्यासाठी एक सांगते, नारळ उगवण्यासाठी तो नारळ ओला असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर आठवड्यातून एकदा काढत असाल तर तो ओला कसं राहणार. डेली मंगल कलशावर भले तुम्ही ते काढा न करा पूजा, पण डेली मंगल कलशावर पाणी पडणं गरजेचं आहे. म्हणजे नारळावर पाणी ओतायचं डेली, म्हणजे तो नारळ ओलसर राहतो आणि आतमध्ये सुद्धा तो आपला कलश जो आहे तो भरलेला राहतो. असं नाही की मंगळवार, शुक्रवार, गुरुवार पूजायचं आहे म्हणजे मग त्याला बघायचंच नाही आहे, तर पाणी गरजेचं आहे ना त्या नारळाला, त्या कलश जो आहे तो भरलेला असावा कायम. त्यामुळे ती एक गोष्ट आवर्जून तुम्ही लक्षात ठेवत जावा की डेली अर्धा पेला जरी वतलं तरी चालेल. उन्हाळ्यात मात्र ना सकाळी भरलेला तांब्या अर्धा संध्याकाळपर्यंत होतो, कारण ऊन भरपूर असतं, पण पावसाळ्यामध्ये तेवढं काही लागत नाही. आता जर बघायला गेलं तर अगदी दोन तीन चमचे डेली तुम्ही वतलं तरी पण चालेल. आता याच्यानंतर जो माझा कुंचन आहे तो कुंचन मी भरून घेतलेला. याच्यामध्ये ना धन आणि लवंग, बरेच जण वेलदोडं पण घाल म्हणजे घातलं जातं. असं म्हणतात की लक्ष्मीला जे प्रिय आहे, लक्ष्मीप्रिय ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही याच्यामध्ये भरू शकता. आणि त्याच्या बांगड्या आहेत ना, एका ताईने मला कमेंट केलेली की ताई त्या बांगड्यांसाठी सेपरेट एक छोटीशी पिशवी कर, म्हणजे पाऊच टाईप असते ना ती जिगजॅगची, तशी कर आणि ती पिशवी टाकून दे, कारण त्यातली जर एखादी बांगडी फुटली आणि ते तांदूळ जर तुम्ही जेवणात खाण्यात वगैरे वापरता तर ते उगीच आपल्याला रिस्क नको. तर तिचं पण ते बरोबर आहे. आणि मी बघायला लागले प्लास्टिकचे एखादे छोटेसे आपण जे तांदूळ वगैरे हे करण्यासाठी लग्नात वगैरे कार्यक्रमात छोटे छोटे पाऊच बनवले जातात ना, तशामध्ये वि विचार करते बांगड्या वगैरे घालायचे. मी हे तुम्हाला पण सांगते, ज्यांच्या घरी असा कुंचन असेल ना त्यांना पण सांगेन की त्यांचं पण बरोबर आहे. त्या बांगड्या ज्या आहेत त्या थोडंसं प्लास्टिकमध्ये येतात आणि एखादं फुटलं तुटलं त्या ह्याच्यामध्ये मिक्स झालं ना आपण नाही बघितलं तर तसंच आपण बनवून खातो ना भात खीर वगैरे. तर ही एक पॉईंट होता, हा एक पॉईंट तुम्हाला शेअर केला. तुम्ही पण तशाच पद्धतीने छोटं छोटं किंवा एखादी कापडी पिशवी असते ना छोटीशी, तशी केली तरी पण चालेल. मला परवा बोलण्यात आलेलं होतं की नारळ उलटा ठेवलाय उलटा ठेवलाय ताई, तर हे बघा हा जो भाग आहे ना हा बुडाचा आहे, काय झालंय ना की याला बूट जास्त आहे आणि शेंडी कमी आहे. कधी सांगते, हा भाग शेंडीचा असतो हे बघा, आणि ज्यावेळेला हा भाग असा येतो ना, हे चार कोपरे मिळतात, हा खालचा भाग असतो आणि हा वरचा भाग. आता चार कोपरे म्हणजे इथे चिटकून असतात कधी पण बघा नारळाला, आणि इथं थोडंसं ओपन असतं, असं एकदम चिटकून नसतं. त्यामुळे बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या, माझ्या मते नव्वद टक्के कमेंट जे होते ना ती नारळ उलटा ठेवला म्हणून होतात. <laughs> असा नारळ नाही, हे बघा हे उलटा आहे, हे सवस आहे. पूजा वगैरे झाली, जी बाहेरची फुलं होती तीच हे केली, कारण आम्हाला कसं वेळात काम उरकून आम्हाला बाहेरची कामं जी होती ती करायचं होतं. त्यात मुलांचं जेवणं खाणं डबं वगैरे, त्यामुळे म्हटलं आता वर कधी जाऊन, आज दादा लवकर आवरले, कारण माझा स्वयंपाक होईपर्यंत त्यांची एक दोन महत्त्वाची जी कामं होती, जिथं कामं बघायला वगैरे जायची, त्यामुळे ते काय म्हणले की मी माझं ते जे काम आहे ते बघायला जातो, तोपर्यंत तुझं तू आवरून घे. मग मी आलेले आहे आता किचनमध्ये, तोपर्यंत ह्यांचं एक सकाळ सकाळी सुरू असते ना, सकाळ सकाळी जेवण द्यायला लागतं. मग काही का असे ना, त्यांचं जे ट्रीट आणलेलं आहे ते असू दे किंवा कोरडी पेडिग्री असू दे, काहीतरी का होईना सकाळी उठल्या उठल्या द्यायला लागतं. आणि आता दंगा सुरू करतात, बाहेर जर काढलं आणि दार जर लावलं तरी पण त्यांचा भुंकण्याचा ओरडण्याचा आवाज असतो, आणि घरात जर घेतलं तर ते किचनपाशीच बसून, आणि जसा फोडणीचा वास येईल, जसं त्यांना ते जाणवेल की बाबा हा हे खाण्याचा वास आहे वगैरे, तर लगेच ते भुकायला चालू, ओरडायला चालू. म्हणजे ते काय एक वेगळाच प्रकार आहे डॉगींचा. सकाळ सकाळी वाट बघत बसलाय आता, एवढ्या बाहेर बसा येत नाही, येत नाही. परवाची जी चहा पावडर होती ना तिच्याबद्दल जर मला रिव्ह्यू द्यायला म्हणला तुम्ही तर मी सांगेन एक नंबर, खूप छान. फक्त कडकपणा जो आहे तो तेवढा जाणवत नाही जो आम्हाला एच पीचा जाणवतो. पण हे बघा कसं असतं सांगू, तुम्ही जर रेग्युलर एखादी गोष्ट वापरत असाल तर तुम्हाला तिचीच सवय लागते, आणि दुसरं एखादं नवीन तुम्ही हे करत असाल तर त्या सवय व्हायला त्याचं महत्त्व तेवढं कळायला वेळ द्यावा लागतो. तसं काही त्रास होऊ शकतं, पण बाकी चवीला वगैरे म्हटलं तर चहा पावडर खूप बेस्ट आहे. कडकपणामध्ये त्या एच पीपेक्षा याला मी पर्सेंटेज कमी देते, बाकी बेस्ट आहे. तुम्ही आणणार असेल तर आणा वगैरे. आणि ते हे जे आंबे आहेत ते तोंडी लावण्यासाठी आणलेले होते. कधी कधी मुलांना एखादा कट करून डब्यामध्ये दिला तरी पण जेवणाबरोबर छान लागतं. आज सुक्का बेसन बनवत होते. सुक्का बेसन आपल्या घरात खूप आवडीने खाल्लं जातं. पिठलं झुणका याच्यापेक्षा ना सुक्का बेसन जो आहे तो पळून जातो अगदी मी म्हणेन. तर त्याच्यासाठी कांदा जो आहे तो भरपूर प्रमाणात कांदा घालायचा आहे, हिरवी मिरची घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट पण कलरसाठी घालायचं आहे, हळद घालायचं आहे आणि बस आपण जिरं मोहरीची फोडणी दिलेलीच आहे. भरपूर सारा लसूण पण पाहिजे याला, थोडासा कढीपत्ता आणि कांदा व्यवस्थित भाजला, एक साठ सत्तर टक्के कांदा भाजला की मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, मी प्रत्येक माणसागणिक एक चमचा घेते, एवढं पाहिजे तेवढं बेसन घ्यायचं आहे आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. सेपरेट बेसन भाजून घेतलं तरी पण चालेल किंवा कांद्यामध्ये टाकून अशा पद्धतीनं भाजलं तरी पण चालेल, कारण बाकीचे पदार्थ पण भाजले जातात. व्यवस्थित बेसन भाजलेलं दिसलं की मग आपल्याला याच्यामध्ये हलकासा पाण्याचा शिंतोडा टाकायचा आणि झाकून ठेवायचं. बारीक ह्याच्यावरती एक पाच मिनिटं ठेव वाफलवून घ्यायचं. छान असा बेसन झुणका जो आहे तो तयार होतो. पाणी कमी जास्त करू शकता, पण शक्यतो कमी वापरा. तर वांगाची क्रीम आमची संपलेली होती, महिन्याला आम्हाला ऑर्डर करावी लागते. मग तर मेघाकडून आम्ही हे ऑर्डर केलेलं आहे. मेघा माने म्हणून ताई आहे, तिचा नंबर इथं स्क्रीनवरती मी तुम्हाला देत आहे. ज्यांना कोणाला वांगाची क्रीम पाहिजे असेल तर तिला कॉन्टॅक्ट करू शकता. चारशेच्या पुढं याची प्राईज आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करायची होती की सध्या दोन तीन दिवसामध्ये ना आमचेच इंस्टाग्रामचे इकडचे तिकडचे जे व्हिडिओ आहेत ते डाउनलोड केले जातात आणि यूट्यूबला काही अकाउंट क्रिएट करून त्याच्यामध्ये ते व्हिडिओ टाकले जातात. तर ते फेक अकाउंट तयार करून त्याच्यावरती काम करून म्हणजे त्याचा कुठेही चुकीचा वापर होऊ नये असं वाटतं. म्हणून मी एक सांगेन की बाबा असे चॅनल दिसले तर आपण आपल्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई करू शकतो यूट्यूबतर्फे. थोडीशी भाजी शिल्लक होती, ब्रेड होते, म्हणून म्हटलं चला याचं छान असं दोघांना सँडविच बनवूया, म्हणून मग फ्रेश सँडविच बनवलं.
मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं. बघा बघा, हे असं असते बघा.
कसं कसं असतंय
हा हे असं का नवरा नुसतं तावडीत गावाची वाट बघते का काय घरात घावला रे घावला, झोपलाच कामाला.
असं म्हणजे कसं? हा हा बर, चुकी केली काय?
हा नाही तर काय
चुकी केली काय? तिथलं घेतलंय मी आतलं पुसून, सगळं पुसलंय, फक्त किचन पुसायचं आहे हो.
घेतलं काय? हा घेतलं. येते मला पुसाय
नाही येत काय सुद्धा पुसायला. हे बघा, ते आपण परशी ना ती प्लेन परशी घातली असती तर बरं झालं असतं.
का?
हे नाही ठिकळं ठिकळं हे बघा की
अरे उलट ठिगळं ठिगळं आहे तीच बरं आहे, नाहीतर रोज पाच पाच मिनिटाला तू फरशी पुसली असतीस.
का काय झालंय पॅन्थरला? हे बघा, हे पोरं बघा, हे किती घाण केले. काय आहे प्रकार हा? हा बस ना तिथे तुझ्या गादीत बस, जा जा बस जा, त्यात बस.
तुम्ही एवढं सुंदर दिसता म्हणता हे काम करताना, लय सुंदर दिसता.
बर, असं आहे का? मग आता काय करतो, फॅब्रिकेशन काम करतो
हा <laughs> हा आणि
आणि बिल्डिंगा पुसायचे काम घेतो.
चांगलं बोला ना जरा घरात.
का ते काय वाईट आहे का काम? अरे कुठल्याही कामाला
आपलं आहे ते बघून सोडून दुसरंच शिरायचं म्हणजे.
हलकं समजू नये कुठल्याच कामाला. काय
जेव्हापासून यांच्या सुट्ट्या सुरू आहेत तेव्हापासून फरशी पुसायचं जे काम आहे ते यांना दिलेलं आहे. मग ते वरचं असू दे किंवा खालचं असू दे, कारण तेवढंच थोडासा आपल्याला पण आधार होतो. आणि त्यांना काय नाही का घरातल्या कुठल्याही कामाच्या असू दे सवय आहे. फक्त कसं असतं की करायला ते करायला येणं गरजेचं आहे, बाकी काम बरेच जण करू शकतात.
घे घे मजा घे घे. स्वामी महाराज तुला अशी मजा देत राहो.
हा बघा,
अगं तू महाराणी सारखी आहेस, आम्हीच गरीब माणसं.
हा बघा, एक दिवस फरशी पुसली तर ऐकून दाखवतात.
तर एक दिवस असू दे ना कवा तर असं पुसली ना आम्ही पैसे पुसली का नाही?
पण एक मात्र आहे की त्यांना कुठलंही काम देऊ दे, घरातलं असू दे बाहेरचं असू दे, त्या कामाला ते शंभर टक्के देतात. उगाच करायचं म्हणून करणं, ते सांगितले म्हणून करणं किंवा ते फॉर्मॅलिटी करणं असं करत नाहीत. फरशी किती सुंदर पुसले बघा तुम्ही, की खूप छान. म्हणजे एकदा नव्हे तर दोनदा तीनदा त्याच्यावरून पोचा फिरवला जातो. नुसतं आपलं पाणी फिरवायचं आहे घर भरून म्हणून असं नसतं. त्यामुळे त्यांना एखादं काम दिलं तर मला खूप रिलॅक्स वाटतं. फक्त एवढंच आहे, खूप वेळ म्हणजे वेळापर्यंत ते काम करतात. तर चला बारा वाजत आलेत, सगळं म्हणजे काम होईपर्यंत, म्हणजे जेवणा खाण्याचं ह्याचं त्याचं होईपर्यंत बारा वाजल्या. फुलं आणली बघू, दादावरनं फुलं घेऊन आली. मी गेलीच नाही आज तोडायला, जेवढी होती तेवढी म्हणलं वाहिलेली बरी. दाखवा, वाव पडतील तरी ही फुलं आहेत. आता राहू दे, नंतर वाहते. आता वाहिलेले आहेत ना, बारा वाजलेले आहेत. घातले कारण बाहेर पाऊस आहे, येते झड, कधी ऊन पडते कधी काय होतंय, मग भिजायला नको ते आणि कुठं नको दुखणं मागं वगैरे. आता एक आठवडाभर थोडंसं काही महत्त्वाच्या कामांमुळेच बिझी जाणार आहे, त्यामुळं घरातल्या कामांना नियोजन नसणार आहे. निघणार होतो तेवढ्यात लक्षात आलं की अरे मशीन तेवढी राहिलेली आहे, कारण वर कपडे आणले ती तिथंच ठेवली होती. तो आम्ही जाऊन येतो काय, लगेच येतो, बसायचं बरं का, आगाऊपणा न करता इथं बसायचं. झाडाचे मात्र कसं केलंय बघा, ते पानं खाऊन खाऊन ही कुंड्या इथनं काढायला पाहिजे बरं त्यांच्या.
हम्म. चालेल,
मग मात्र सगळीकडे वाट लावायची ठरवले यांनी नुसती.
संध्याकाळी नेऊन वरच ठेवतो.
हं हे बघा जाळी कुडतुडून कुडतुडून फाडून.
हम्म.
ते बसायचं पण गाद्या पण फाडून टाकले त्याने.
तुकडा सकाळी बघ ते.
<laughs> आता खाली दुसरं कापड लावून घ्यावं लागेल माझ्या मते. तर पहिला एक म्हणजे एक काम होतं मुलांच्या स्कूलमध्ये, त्यामुळे तिकडच्या साईडला गेलो, ते सगळं काम केलं. त्याच्यानंतर मग आपलं आधीचं घर आहे तिकडे गेलो, तिथं काही पार्सल होती म्हणजे तिथली पार्सलं घेतली. त्याच्यानंतर म्हटलं चला बाहेरच्या बाहेर, आता तिथं काही कुळ राहायला आले त्यामुळे मी तुम्हाला आतलं शेअर करणार नाही. बाकी हे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ठेवलं आहे, त्यांचा पसारा वगैरे. इथं मी झाडं ठेवत होते तिथं त्यांनी त्यांचा पसारा ठेवला आहे, पण ठीक आहे, आपण त्यांना नाही सांगू शकत इथलं काढा तिथं ठेवा, ते ते त्यांच्या सोयीनं ठेवणार वगैरे. पण म्हटलं चला जुन्या घराची एक झलक तुम्हाला द्यावी. याच्यानंतर मग पुन्हा आम्ही डायरेक्टली गेलो पोस्टामध्ये, जिथं मार्केट यार्ड आहे. मार्केट यार्डात गेलो, मग तिथं दोन तीन कामं होती, तिथली कामं केली. पण खरं सांगायचं म्हणजे वेळेत आम्ही बाहेर नाही पडलो, बाराच्या पुढं बाहेर पडलो. त्यामुळे शक्यतो काही गोष्टीला बाराच्या आत यावं लागतं, त्यामुळे ते पण माझं आमचं कुठलंही काम झालेलं नाही. म्हणजे थोडंसं असं हे होतं ना की काम झालं नाही. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं कोल्हापूरमध्ये, काही बँकेतली कामं वगैरे होते आणि तिथून जवळच रिलायन्स मॉल पण होता. एक गोष्ट जी आहे ती आपल्या घरासाठी घ्यायची होती. पहिला म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. आणि इथं आल्यानंतर आपली खूप छान अशी गोड एक ताई भेटली, तिची मुलगी भेटली. खूप दोघीजण आवडीने व्हिडिओ ब म्हणजे बघतात वगैरे, त्यांच्याशी बोलून खूप बरं वाटलं. आणि तिथून मग आलेलो होतो आम्ही पुढं. हे कुठल्या ह्याच्यात आलोय आपण? पूर्ण वरती आलोय, खेळाच्या ह्याच्यात आलोय आपण. हा पण चुकीचं आहे का काय? सेकंड वरती यायचंय? हा सेकंड वरती नाही हो. हा बरं, घरासाठी आता नवीन वस्तू कुठली घेणार आहोत तर हे हे पण सांगते. आपल्याच एका ताईनं सजेस्ट केलेलं हे आहे, ऑप्शन आहे, सांगते मी. जेव्हा तुम्हाला डिशवॉशरबद्दल बोलत होते, घ्यायचं आहे असं तसं, त्यावेळी तिनं मला एक छान अशी कमेंट केली. ती ताई जर व्हिडिओ बघत असेल तर तिच्या मनापासून आभारी. तिच्या कमेंटमुळेच तो निर्णय मी बदललेला होता. मी म्हटलं ना दुसरा ऑप्शन शोधूया, पण त्याच्यावर आम्ही विचार करून मग शोधला. तर त्याने सांगितले की ताई डिशवॉशरपेक्षा रोबोट घे, त्यानं तुझी दोन कामं होतील, म्हणजे एक क्लिनिंग पण होईल आणि पोछा पण.
थोडेसे स्पेसिफिकेशन चेंज केले, दिसायला लुक हा सेम राहणार, फक्त हा लिडार थ्री पॉईंट झिरो आहे, सॉरी लिडार टू पॉईंट zero आहे, हा लिडार थ्री पॉईंट झिरो येणार. त्याचा बेनिफिट काय आहे की लिडार टू पॉईंट झिरो असल्यामुळं तो आणि हा लिडार थ्री पॉईंट झिरो असल्यामुळं ज्यावेळेला आपण घरामध्ये होम मॅप करतो तर त्याला साधारण एक अर्धा पाऊण तास टाईम घेत होता. हा पाच ते सात मिनिटामध्ये तुमचं होम मॅपिंग करणार, फास्ट फास्ट होम मॅपिंग हा पण तुमचा सा पाच फोर होऊन घेऊ शकतो होम करायला, हा पण पाच फोर होम.
हां.
काय की याचे जे मॉडेल आहेत, म्हणजे हा असो किंवा तो असो, आता मागच्या मंथमध्ये माझे टोटल पाच क्वांटिटी विकले गेले, टोटल पाच, यातले पण आणि यातले पण. ह्या दोन्हीमध्ये अजून एक येतो ऑटो डस्टबिनवाला, म्हणजे कचरा डायरेक्ट तो त्याच्यामध्ये सक करून घेणार,
आणि हा चार्जिंगला वगैरे जाऊन स्वतः स्वतः लागतो, म्हणजे त्याचा तो.
स्वतः ऑटो डक्ट राहतो. तुमचं ब्रँड आहे ना, ब्रँडमध्ये फक्त स्पेसिफिकेशन वाईज फरक राहतो.
हां
अगारो ब्रँड पण चांगलाच आहे, पण आपल्याकडे येत नाही, तो ऑनलाईन आहे.
हां, म्हणजे मी प्रमोशनला मला ऑनलाईन.
येस येस हंड्रेड पर्सेंट.
हां.
आणि हे आहे ना, तर ह्याचं कसं, याचं व्हॅक्युम क्लीनर व्यतिरिक्त दुसरं काय मॅन्युफॅक्चरिंग नाही आहे.
अच्छा.
सो पार्टमध्ये करूया की हा घेतला तर हा पंधराशे एरिया कव्हर करेल, पंधराशे स्क्वेअर फूट. हा तीन हजार स्क्वेअर फूट कव्हर करतो. ओके, त्याच्यानंतर आता चार्जिंग टायमिंग जर बघितलं तर हा पाच चार तास चार्जिंग केलं तर हा तुमचा शंभर मिनटं वर्क करेल, हा तीनशे मिनटं वर्क करणार.
बर.
ओके, याची बॅटरी पॉवर आहे ती स सक्शन पॉवर याची सत्तावीसशे पास्कल आहे, ह्याची पाच हजार पास्कलमध्ये येणार. याला बॅटरी दिले तीन हजार एम एचमध्ये आहे, याची पाच हजार एम एचमध्ये येणार. दोन्हीची बॅटरी सेम येते, लिथियमच येणार. जसं तुम्ही मोबाईल चार्ज करता सेम ॲट it is. बाकी वेटिंग आणि मॉपिंग बोथ करतं. आता याच्यामध्ये बघितला तर तुम्हाला म्हणजे तुमचा जे काय ड्राय पार्टिकल आहे ते ह्याच्यामध्ये राहतील.
कचरा. हां
याच्यात तुम्हाला हेपा फिल्टर दिलेला आहे, जो डबल दिलेला असतो, हा वॉश करता येतो.
हां हां.
हे राहतं तुमचं वेटिंगसाठी. या हा नॉब ओपन करायचा, याच्यामध्ये पाणी टाकायचं.
पाणी.
पाणी टाकल्यानंतर याच्यासोबत तुम्हाला खाली एक स्ट्रिप्स दिलेली असते, इथून पुसण्यासाठी.
हां, ते माहिती आहे. हां, पुसण्यासाठी.
इथून पाणी ड्रिप ड्रिप जातं आणि तुमचं फ्लोअर करून घेऊ शकतो आपण. दोन्ही व्हॅक्यूम क्लीनरला फक्त पाणी चालतं, ते पण नॉर्मल, बोरवेल नाही चालणार.
नॉर्मल लिक्विड चालत नाही माहिती.
लिक्विड आणि बोरवेल पाणी नाही चालणार.
बोरवेल नाही चालत.
हां, बोरवेल पण आहे, कारण टी डी एस जास्त असतो त्याचा.
बर.
मग कसं असतं की घरी आपण फरशी पुसताना आपण कधी प्लेन पाण्याने पुसत नाही, थोडं लिक्विड टाकतो.
लिक्विड टाक.
तर अशा केसेसमध्ये तुम्ही डेटॉलचं अँटीसेप्टिक आहे ते तुम्ही बकेटमध्ये पाणी घेऊन टाकलं, मिक्स केलं आणि थोडंसं तुम्ही फर्शवर स्प्रे आउट केलं आणि तुम्ही हे सोडलं तरी चालतं.
हां, तरी चालत.
दोन्हीही ऑटो डक्ट आहेत, म्हणजे तुम्ही कमांड दिली, त्याचं तो काम करतोय, तर त्याच्यामध्ये त्याचं चार्जिंग संपलं किंवा संपत आलं तर तो ऑटोमॅटिक डक्टला जाणार.
आपलं आपण जाऊन लागतो.
फक्त त्याला एरिया ठेवावा लागतो तसा दोन्हीमध्ये पण. बाकी लुक वाईज म्हटलं तर सेमच येतात. प्राईस रेंज वाईज घेतलं तर हा वीस हजारमध्ये डिस्काउंट होतो, म्हणजे याची एम आर पी ॲक्च्युली आहे एकोणचाळीस नऊशे नव्याण्णव, हा एकोणीस नऊशे नव्याण्णवमध्ये बेस्ट करून देऊ आपण. आणि हा घेतला तर ह्याची तेहतीस शंभर एम आर पी आहे, हा आपण देतोय सव्वीस हजार चारशे नव्याण्णवला. तुम्हाला डिस्काउंटही मिळेल, कार्डची ऑफरही आहे, किंवा गिफ्ट हवं असेल तर गिफ्टही घेऊ शकता तुम्ही.
आहे तोच आहे का?
होय,
मला ज्या कमेंट असतात कुठला आहे कुठला आहे, हा नाही हो, वेगळा आहे.
मॉडेल वेगळं काढले त्याने, फक्त तोच आहे.
हा हा, युरेका. युरेका कुठं आहे?
हम्म.
फोर्ब्स म्हणजे युरेकाचेच येते
हा हा हा, हाच आहे हाच आहे. कि- किती प्राइस चालू आहे इथं?
तीन तीनशे नव्याण्णव,
तीन तीनशे नव्याण्णव.
नाही, कमी झालं ना प्राईस.
म्हणजे ना अ, म्हणजे वॅटमध्ये काय फरक आहे का?
आठशे वॅट.
तो पण आठशे भेट.
अं, मग काय माहित बाई कशात फरक आहे. तो ऑनलाईनच आहे ह्यामध्ये ना, याच्यासोबत.
तो थोडासा अपग्रेड पण झाले सोडा, त्याच्यासोबत तो फ्री आहे.
हा हा.
रिलायन्स मॉलमध्ये काय मिळत नाही असं नाही, कुठलीही इलेक्ट्रॉनिक वस्तू असू दे, भरपूर प्रमाणात इथं व्हरायटी पण आहेत, कंपन्या वेगवेगळ्या आहेत. तसंच म्हटलं चला डिशवॉशर जर कोणी घेणारा असेल, ज्यांना घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा मी थोडीशी माहिती देत आहे. बाकी इथलं जी प्राईज आहे ती सांगते मी, जवळजवळ अठ्ठेचाळीस हजाराच्या पुढं ते साठ सत्तर हजारापर्यंत डिशवॉशर जे आहे ते मिळतं. त्याच्या आतमध्ये तर मला काय वाटत नाही डिशवॉशर इथं मिळेल, कारण इथं दोन तीन कंपन्या आहेत त्यांच्या प्राईज अठ्ठेचाळीसपासूनच पुढं आहेत. कमीत कमी डिस्काउंट करून वगैरे पंचेचाळीसपर्यंत बसतील. बाकी सरांनी ते माहिती दिलेली आहे की कुठल्या गोष्टी असतात, प्राईजमध्ये फरक झाला वगैरे, प्रत्येक कंपनीचं काय काय असतं हे त्यांनी आता इथं थोडक्यात सांगितलं मला.
स्टीम ट्रीटमेंट येते, स्टीम ट्रीटमेंट येते, डायरेक्ट स्टीम ऑप्शन आहे आणि इझी स्टीम एवढा मोठा कुठला नाही, हा मोठा आहे तो नाही नाही त्याच्यापेक्षा हा बेस्ट आहे. आणि याला जेट्स येतात, हे अठ्ठेचाळीस जेट्स येतात वरती आणि खाली चारी बाजूनी कव्हर चारी अठ्ठेचाळीस जेट्स येतात. तुम्हाला सोडायचं. त्याची प्राईस आहे चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्वद. ती प्राईस सध्या आपल्याकडे एकसष्ट हजार दोनशे नव्वद. क्रेडिट कार्डला याला साधारणतः साडेचार हजार. साईज.
तर कोणाला जर पाहिजे असेल डिशवॉशर, आपण तर डिशवॉशरचं प्लॅनिंग कॅन्सलच केलेलं आहे, पण जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, बघू शकता. तिथून गेलो आम्ही दुसऱ्या पोस्टामध्ये, कारण आम्हाला इथून तिथं जा, तिथून तिथं जा, वैताग आलेला होता एकतर. त्याच्यानंतर इथं थोडंसं मला दिसलं, म्हटलं चला सुकन्या योजनेबद्दल तुम्हाला मी सांगितलेलं आहे खूप वेळा की ज्यांना मुली आहेत, अगदी एक महिन्याची मुलगी असू दे, तुम्ही तिच्या नावावर सुकन्या योजना करा. आपल्या किट्टोची मी दोन हजार एकोणीस लागायला एक जानेवारीच्या दरम्यान केलेली होती, कारण मला अठरामध्येच माहीत झालं, मग मी एकोणीसला केलेली होती. आता बघा दोन वर्षानंतर म्हणजे अठराव्या वर्षी निम्मे पैसे मिळतात आणि त्याच्यानंतर पुन्हा एकविसाव्या वर्षी निम्मे पैसे मिळतात, म्हणजे दोन वर्षांना तिचं निम्मे पैसे मिळतील आपल्याला.
स्पेशल जम्बो घे की, तुला कुठली पाहिजे ते सांग.
जाता जाता एका ठिकाणी आलो, म्हणलं चला अजून एक पुढे काम करायचं होतं, त्याच्या आधी थोडंसं काहीतरी खाऊया. सकाळी आम्ही बाराला बाहेर पडलेलो होतो, जवळजवळ हे पाच साडेपाचचं टायमिंग होतं, त्यामुळे दाबेली घेतली. त्याच्यानंतर मग पनीर चिली जी आहे ती घेतलं. असं या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.